सीमाताई हिरेंनी या ठिकाणी नाशिक IT पार्कच्या संदर्भातली मागणी केली आहे. नाशिक महानगरपालिका हद्दीतील आडगाव शिवारात 335 एकर जागेत IT park प्रस्तावित होता. IT park लगत पब्लिक कम्युनिटीचे 40,000 चौरस मीटर क्षेत्र हे मनपाच्या ताब्यात आलेले आहे. IT पार्कचं सुयोग्य नियोजन करण्यासाठी वास्तुविशारदाची नेमणूक करण्याकामी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी आता सगळं आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवत नाही, पण निश्चितपणे नाशिकमध्ये अद्ययावत IT park तयार करण्याची सुरुवात ही आपण या ठिकाणी केलेली आहे आणि पुढच्या काळात तो आपण निश्चितपणे करू.
नाशिक शहरातील IT पार्कचा मुद्दा खूप महत्वाचा होता. आता ज्या ज्या निवडणुका झाल्या, लोकसभेची निवडणूक असेल, महानगरपालिकेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, यात हा मुद्दा प्रामुख्याने आला की IT park Nashik शहरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आज नाशिकची मुलं हे बँगलोर असतील, पुणे असतील, हैदराबाद असतील, या ठिकाणी ते नोकरीसाठी जात असतात आणि त्यामुळे राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना मी प्रामुख्याने IT पार्कची मागणी केलेली होती. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री यांनी आता उत्तर देताना जाहीर केलेलं आहे की 335 एकर जे आडगाव शिवारात नाशिकमध्ये आहे, त्यावर त्यांनी IT park प्रस्तावित होता, त्याला लागून 40,000 चौरस मीटर ही जागा महानगरपालिकेने आता अधिग्रहित केलेली आहे आणि लवकरच वास्तुविशारदाची नेमणूक केलेली आहे आणि अद्ययावत IT park नाशिकमध्ये करू असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे नाशिककरांच्या वतीने मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा खूप मनापासून आभार मानते की आमच्या संपूर्ण नाशिककरांना त्यांनी एक मोठा दिलासा दिलेला आहे.